अवघे माणगाव झाले भगवेमय. माणगावमध्ये रामनवमी उत्सव जोरदार पद्धतीने साजरा केला जातो. यावर्षी या रामनवमी उत्सवाचे आयोजन कसे केलेले आहे हे आपण जाणून घेऊया माणगावचे रामनवमी उत्सवाचे अध्यक्ष शेखरजी गोडबोले यांच्याकडनं. शेखरजी नमस्कार.
नमस्कार.
यावर्षी तुम्ही कशा पद्धतीने आयोजन केलेले आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
जय श्रीराम. मागील दोन वर्ष आपण रामनवमी उत्सव मोठ्या प प्रमाणात मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात साजरा केलेला आहे. तसेच यावर्षी देखील सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणात व भक्तिमय वातावरणात आपण साजरा करण्याचा आपला मानस आहे. तरी यावर्षी आपण आपल्या शोभायात्रेची सुरुवात ही श्री साई मंदिर आदर्श समतानगर येथून सुरुवात होईल व आपल्या शोभायात्रेची सांगता ही सोनभैरव मंदिर खांदाड येथे महाआरती व महाप्रसादाने होईल. तसेच आपण यावर्षी आपण काही ना काहीतरी दरवर्षी आपण सर्व माणगावकरांना व रामभक्तांना देण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच यावर्षी पण आपण एक छोटासा प्रयत्न करतोय की आपण समस्त वारकरी संप्रदाय माणगाव तालुका यांना आपल्या यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण शोभायात्रेमध्ये त्यांना सामील करून घेत आहोत. त्यांच्या सहभागाने आपल्या शोभायात्रेमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण होईल व आपण महाबली भारतातील प्रसिद्ध महाबली हनुमान वेशा वेशभूषा यांना आपण दिल्लीवरून मा माणगाव येथे शोभायात्रेसाठी बोलवलेलं आहे. तर हे एक आपलं प्रमुख आकर्षण आहे. तसेच दरवर्षी जसे सर्व रामभक्त व माणगावकर आपल्या रॅलीला शोभायात्रेला प्रतिसाद देतात, तसंच यावर्षी देखील सर्व माणगावकर व रामभक्तांनी रॅली शोभायात्रेमध्ये सामील होऊन आपल्या शोभायात्रेची शोभा वाढवायची आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.